गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान घटक पाहणार आहोत. याच्या आधी आपण ह्या घटकाचे चार ते पाच भाग केलेले आहेत. हम्म? आज आपण पाचवा भाग बघत आहोत आणि प्रत्येक परीक्षेमध्ये हा घटक सगळीकडे आहे, सगळ्या ह्याच्यामध्ये आहे. साधारण दोन ते तीन प्रश्न येतात परीक्षेमध्ये याचे. बुद्धिमत्तेमध्येही एखाद वेळी उलट सुलट करून म्हण विचारली जाते आणि भाषेमध्ये तर दोन प्रश्न असतातच. ठीक आहे, <clears throat> म्हणींचा घटक आहे, मुलांचा आवडता असतो. फक्त यामध्ये तुम्ही जर करणार असाल तर तुमच्याकडे किमान तीनशे ते चारशे म्हणी असायला हव्यात, म्हणजे तुम्ही एवढ्या म्हणी वाचले असायला हव्यात. म्हणून आपण याचे पाच भाग केले. प्रत्येक भागामध्ये आपण साधारण पंचवीस ते तीस म्हणी घेतो. अजून एक दोन भाग आपण याचे करणार आहोत. ठीक आहे, महत्वाच्या आणि ज्या उलट सुलट विचारल्या जातात तशा. ओके, चलो, तुमच्या समोर पहिला प्रश्न आहे, अपराध करून उलट कांगावा करणे. अपराध करून उलट कांगावा करणे. ठीक आहे, तुम्ही प्रश्न वाचायचा आहे आणि त्याला चार पर्याय दिलेले आहेत आपण फळ्यावर, त्याच्यातला योग्य पर्याय निवडायचा आणि तो कमेंटमध्ये टाकायचा. ठीक आहे, चला त्याचं उत्तर द्यायचंय. चोराच्या मनात चांदणे, चोराच्या उलट बोंबा, चोरावर मोर, चोर सोडून संन्याशाला फाशी. अपराध करून उलट कांगावा करणे. किती नंबरचं ऑप्शन याला बरोबर आहे? अपराध करायचा म्हणजे चोरी करायची आणि नंतर स्वतःच आरडाओरडा करायचा, बरोबर. मग चोराच्या मनात चांदणे ही म्हण होईल का, की चोरावर मोर होईल, की चोर सोडून संन्याशाला फाशी होईल? तुम्ही तुमच्या हाताची बोटं सुद्धा वर करू शकता. ठीक आहे, ओके, बरोबर आहे. ऑप्शन नंबर दोन हे त्याचं योग्य उत्तर आहे, चोराच्या उलट्या बोंबा. चोरी करतो आणि परत तिथे येऊन सांगतो, बापरे काय चोरी केली, कोणी केली, काय लबाड माणूस असेल, गरीब माणसाला फसवलं, त्याचं चोरून नेलं. म्हणजे स्वतः यायचं आणि उलट्या बोंबा करायच्या आणि पोलिसांना डिस्ट्रॅक्ट करायचं, त्यांच्या तपासात त्यांना दुसरीकडं तपास करायला लावायचा. ठीक आहे, म्हणजे त्यांचा वेळ खाऊ. अशा वेळेला चोराच्या उलट्या बोंबा असं म्हणतात. किंवा जो चोर कर चोर करणार आहे तोच सांगतो मी नाही केली, त्यांनी केली, तो तिकडे गेला इकडे गेला, उलट्या बोंबा. आले लक्षात? अशा प्रकारे आपल्याला काही म्हणींवरचे प्रश्न बघायचेत आणि म्हणी सुद्धा बघायच्यात. ओके, चला तुमच्या समोर आता आपण म्हणींचे प्रश्न पाहत आहोत. बघा, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. ठीक आहे, पर्याय वाचायचा आहे, उत्तर त्याचं लक्षात घ्यायचंय. बघा बरं, म्हणींचे अर्थ काय आहेत. पहिली म्हण तुमच्या समोर आहे, चला वाचा. खालील प्रश्नांचे निरीक्षण करा व खालील प्रश्नांचे निरीक्षण करून म्हणींचा अर्थ असणारा योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचे. ठीक आहे, प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, त्याच्यामध्ये योग्य क्रमांक असलेल्या म्हणीचे वर्तुळ तुम्हाला रंगवायचे. म्हण आहे लाथ मारील तेथे पाणी काढील, लाथ मारील तेथे पाणी काढील. ठीक आहे, मग आता चार पर्याय दिलेत. पहिला आहे लाथ मारल्यावर पाणी निघणे, दुसरा आहे कर्तृत्ववान पुरुष कोठेही यश मिळवतात, तर तिसरा आहे मोठेपणा मिळविणे आणि चौथा आहे पाण्यासाठी वणवण फिरणे. ओके, पर्यायाचं उत्तर इथे दिलंय, पण तुम्ही विचार करा ह्या चार पैकी कोणता. लाथ मारील तेथे पाणी काढील, लाथ मारील तेथे पाणी काढील म्हणजे ही एक म्हण अशी आहे, जो हिंमतवान मनुष्य आहे, ज्याच्याकडे स्वतःची इच्छाशक्ती आहे, कर्तृत्व आहे, तो काय म्हणतो, मी जिथं जाईल तिथं यश मिळेल, मला अपयश येणार नाही. मग अशा अर्थाची म्हण, लाथ मारल्यावर पाणी निघणे हे नाही, मोठेपणा मिळवणे हे नाही, पाण्यासाठी फिरणे नाही, कर्तृत्ववान मनुष्य कोठेही यश मिळवतात हे आहे. आले लक्षात? कर्तृत्ववान मनुष्य कोठेही यश मिळवतात. समजले? ओके, चला पुढचा प्रश्न आपल्या समोर आहे. पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर, बघा नमुना प्रश्न आहे. हातच्या कंगनाला आरसा कशाला? हातच्या कंगनाला आरसा कशाला? पहिला पर्याय आहे उघड गोष्टीसाठी पुरावा दाखवण्याची गरज नसते. जी गोष्ट उघड आहे त्याला पुराव्याची गरज नाही असा, गुप्त गोष्ट सिद्ध करणे असा, गुप्त गोष्ट सिद्ध करणे किंवा जास्त हाव केल्यास फजिती होणे, आपण खूप हाव केली तर फजिती होणे असं आहे का, किंवा फायदा होईपर्यंत फिरणे. काय याचा अर्थ आहे? हातच्या कंगनाला आरसा कशाला? जर तुमच्या समोर हातात कंगन, कंगन म्हणजे काय, बांगडी, बरोबर? बांगडी जर घातली असेल तिला आरशात बघण्याची गरज आहे का? तुम्हाला स्पष्ट दिसते ना तुमच्या नजरेने डोळ्याने बांगडी, मग ती आरशात घेऊन बघण्याची गरज नाही. याचा अर्थ जी गोष्ट उघड दिसते तुम्हाला तिला गरज नाही, किंवा जास्त हाव केल्यावर फजिती होणे हे नाही, गुप्त गोष्ट सिद्ध करणे नाही, फायदा होईपर्यंत फिरणे नाही. हीच म्हण आहे, जी गोष्ट उघड दिसते ती तुम्हाला आरशात पाहायची गरज नाही. ओके, ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. आपल्या समोर तिसरा प्रश्न आहे, नमुना प्रश्न तिसरा आहे. बघा, ज्याच्या हाती ससा तो पारधी, ज्याच्या हाती ज्याच्या हाती ससा आहे ना तो पारधी, म्हणजे काय हो?
ज्याच्याजवळ पारध्याजवळ ससा असतो असं म्हणायचंय का? नाही. डोळ्याला प्रत्यक्ष दिसणाराच पुरावा मानतात का? का सशाजवळ पारधी असतो का सशा मागे पारधी असतो? बघा बरं काय आहे, ज्याच्या हाती ससा तो पारधी. काय म्हण म्हणता येईल याला? काय म्हणजे याचा उत्तर काय ते तुम्ही शोधायचं आणि मला सांगायचं. हम्म बघा असं आहे, जेव्हा तुम्हाला जी गोष्ट डोळ्याला प्रत्यक्ष दिसते ना, डोळ्याला जेव्हा ती प्रत्यक्ष गोष्ट दिसते तिलाच पुरावा मानतात. जर एखाद्या माणसाला आपण म्हटलं की तो पारधी आहे, त्याच्याकडे ना धनुष्यबाण ना बंदूक ना काही ना ससा, तर मग त्याला शिकारी म्हणता येईल का? नाही. पण जर ज्याच्या हातात ससा दिसतोय मारलेला किंवा ज्याच्याकडे धनुष्यबाण आहे, ते कळतंय आपल्याला की त्याच्याकडे धनुष्य आहे आणि त्याच्या हातात ससा आहे, म्हणजे हाच या धनुष्याने ससा मारून आणला. याचा अर्थ डोळ्याला आपल्याला प्रत्यक्ष पुरावा दिसतो, मग आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो. बरोबर आहे? आले लक्षात? ओके, चलो आता आपण पुढची म्हण बघू. पुढचं तुमच्या समोर आहे बघा, इथं पहिला प्रश्न आहे, खालील अर्थाच्या म्हणी निवडून योग्य क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तुमच्या समोर पाच सहा म्हणी आहेत, त्याच्या आपल्याला त्याच्यावरती तुम्ही उत्तर द्यायची. ठीक आहे, आपण त्याच्यावर समजून चर्चा करू. केलेला उपदेश वाया जाणे, केलेला उपदेश वाया जाणे काय आहे? पालथ्या घडावर पाणी. बघा बरं काय आहे, पालथ्या घडावर पाणी की काय? हम्म म्हण काय आहे? केलेला उपदेश वाया जाणे म्हणजेच पालथ्या घडावर पाणी हे करणे. ओके, मग पालथ्या घडावर पाणी, काखेत कळसा गावाला वळसा, पी हळद हो गोरी, का थेंबे थेंबे पण तळे साचे. पालथ्या घड्यावर पाणी, बरोबर ना? तोच आहे, तोच पर्याय आहे. केलेला उपदेश वाया जाणे म्हणजे काय? आपण एखाद्याला सांगतो, अरे जरा जपून चाल बरं का, पाऊस पडलेला आहे आणि तिथं ओलं आहे, तू घसरशील. आपण समजा एखाद्या रस्त्याच्या कोरड्या बाजूला उभे आहोत आणि एक मुलगा तिथून चालला, आपण त्याला सांगतो अरे बाळ जरा जपून जा, तिथं रस्ता ओला आहे, घसरशील. तो म्हणतोय हे काही पण सांगतोय, स्वतः तिकडे उभा आहे मला सांगतो कशाला. पुढे जातो आणि दोन मिनिटात घसरतो. म्हणजे आपण सांगितलं त्याचा घडा पालथाच होता. माठ जर उलटा ठेवला त्याच्यावर किती पाणी टाकलं तर उपयोग होतो का? भरतो का? नाही. पण माठ सरळ ठेवला आणि पाणी टाकलं तर ते पाणी त्यात जातं, त्याला अर्थ कळतो, तो माठ भरतो. त्या मुलाला अर्थ कळलाच नाही, त्याचा घडा पालथा होता, पाणी टाकलं, पाणी वाया गेलं, तसं त्याला दिलेला उपदेश वाया गेला आणि मुलगा घसरून पडला. असा त्याचा अर्थ आहे, पालथ्या घडावर पाणी, केलेला उपदेश वाया जाणे.
ठीक आहे. दुसरा प्रश्न आपल्या समोर आहे, खालील म्हणीचा अर्थ दर्शवणारा शब्दसमूह निवडा. ओके. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, काय अर्थ होईल या म्हणीचा? तुम्ही झूम करून सुद्धा म्हणी वाचू शकता. ठीक आहे. बरोबर. गरज संपल्यावर उपकार कर्त्याला विसरून जावे. आपली गरज संपली का विसरून जायचं का उपकार कर्त्याला? थोडक्यात संतुष्ट असणे, जेवढं मिळाले तेवढं समजून घेणे, मिळते म्हणून सगळेच घेऊ नये का दुसऱ्याच्या श्रमात आयता फायदा घेऊ नये. कोणती म्हण आहे? आता ऊस तुम्हाला गोड लागला, मोठा वरपासून ऊस आहे, तुम्ही खात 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 आले, गोड लागल्यावरती ती मूळ सुद्धा खाणार का तुम्ही? अहो ती मूळ कडूच असती, मुळी कुठं ऊसाची गोड असते का? नाही. मग मिळते म्हणून सगळेच घेऊ नये. तुम्हाला मिळते, तो ऊस आहे तो खाल्ला, आता मुळी तुमच्याच हातात आहे म्हणून ती खाऊन घ्याल, तसं योग्य नाही. मिळत आहे म्हणून सगळेच खाऊ नये, हे तर ह्या प्रश्नाचं उत्तर हे आहे. ठीक आहे. आता आपण काय करू, बाकीच्या म्हणीचा अर्थ लक्षात घेऊ. गरज संपल्यावर उपकार कर्त्याला विसरून जाणे, या म्हणीला एक पर्यायी शब्द कोणता माहिती का? गरज सरो वैद्य मरो. गरज सरो वैद्य मरो. आपल्याला ताप आला, खेड्यातनं एक वैद्य आला, हा वैद्य म्हणजे जुना डॉक्टर असायचे, ते आयुर्वेदिक औषध द्यायचे. तो वैद्य आला, त्याने आपल्याला औषध वगैरे दिलं आणि तो म्हातारा होता बिचारा, थंडी वाजते, तो म्हणला मला जरा घरी नेऊन घाला व्यवस्थित, मला खूप थंडी वाजते. आपण त्याला काय म्हणायचं, मला औषध दिलं, मला बरं वाटतं, आता तुम्ही जा तिकडं, काही हो तुमचं, असं चालेल का? नाही. वय गरज संपल्यावर उपकार कर्त्याला विसरू नये, या म्हणीला समानार्थी म्हण आहे गरज सरो वैद्य मरो. हा ठीक आहे. थोडक्यात संतुष्ट असणे म्हणजे आपल्याला जेवढं मिळते त्याच्यावर संतुष्ट असणे आणि दुसऱ्याच्या श्रमात आयता फायदा घेऊ नये, आयत्या बिळावर नागोबा या अर्थाची ही म्हण आहे. ठीक आहे. या अर्थाची म्हण कोणती आहे? दुसऱ्याच्या श्रमात आयता फायदा घेऊ नये. बीळ मुंग्यांनी तयार केलेला असता नाग त्याच्यात जाऊन आयता राहतो, म्हणून ती म्हण आहे. ओके. पुढचं तिसरा, त्रास सहन केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. त्रास सहन केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. काय आहे? ह्याला योग्य म्हण सांगा. कोणती म्हण योग्य आहे? करावे तसे भरावे. इथं करावे तसे भरावे असं आहे बरं का, भावे नाही. हे जे ना करावे तसे भरावे. पेराल तसे उगवेल, जे पेरलं ते उगवेल. मग त्याला त्रास सहन केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही असं म्हणता येईल का? नाही. प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्न केल्यानंतर परमेश्वर असं. किंवा टाकीचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही असं म्हणता येईल का? बघा बरं काय आहे, त्रास सहन केल्याशिवाय मोठेपणा मिळत नाही. याचा अर्थ टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. टाकी म्हणजे काय? दगड असतो ना, तुम्ही एखादा असतो तो हे बघितला का शिल्पकार, त्याच्याकडे छन्नी असते आणि हातोडी असते, तो असं टक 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 मारतो आणि दगडातून मूर्ती तयार करतो. मग तो असतो टाकीचे घाव. म्हणजे त्या छन्नीचे घाव सोसल्यानंतरच त्या दगडाला सुद्धा देवपण येतो, तो दगड सुंदर होतो. हा, याचा अर्थ असा होता. ठीक आहे, ओके. पुढचं, अं, लेकी बोले सुने लागे, लेकी बोले सुने लागे म्हणजे लेकीला बोलायचं आणि सुनाला लागेल, लेकीला बोलायचं सुनाला लागेल. याचा अर्थ काय? लेकीला व सुनाला बोलणे नाही, अं, लेकीने सुनाला लागेल असे बोलणे, लेकीने बोलायचं का सुनाला नाही. मग दोन म्हणी आहेत तुमच्या पुढे आता, दोन पर्याय. एकाला उद्देशून दुसऱ्याला बोलेल असे लागणे किंवा एकाला उद्देशून बोलले तर दुसऱ्याने गुपचूप ऐकणे. नाही, चार नंबरचा पर्याय चुकीचा आहे. एकाला उद्देशून बोलणे दुसऱ्याला लागणे. आता ही म्हण समजून सांगण्यासाठी मी तुम्हाला एक हे सांगतो, ठीक आहे, बरोबर. बघा याच्यामध्ये असं आहे, लेकीला बोललं आणि सुनाला लागतं. हम्म इथं समजा एक सीमा आहे, सीमा आणि रीमा, ओके, आणि यांची सासू, ठीक आहे, सासू, तर ही तिची मुलगी आहे. ही कोण आहे? ही मुलगी आहे. हा, आता सासूला हिला काम सांगायचं असतं सुनेला, ठीक आहे, ही सुने हिला काम सांगायचं असतं, खूप काम पडले कपडे धुवून घे. तर ती सीमाला काय सांगते, बाई तू आता भरपूर काम केलंयस, हा बघ दुसरं कोणी काही काम करत असलं तर. म्हणजे हिला बोलायचं टोचून आणि त्याच्यामुळे सून आहे ती कामाला लागते. असा प्रसंग ज्यावेळी घडेल त्यावेळी ही म्हण असते, लेकीला बोले सुने लागे. मग लेकीला बोलल्यामुळे सून पुढे येते आणि काम करते, अशी म्हण आहे. ठीक आहे, ओके. चला पुढचं पुढचं बघू. पुढची म्हण आपल्या समोर आहे, बघा बरं आता वाचा. खूप परिश्रम करूनही कमी लाभ होणे या अर्थाची म्हण कोणती? खूप परिश्रम करणे आणि लाभ कमी होणे. चला पर्याय सांगायचा आहे, किती आहे तो सांगा, करा विचार. बघा, खूप परिश्रम केले आणि कमी लाभ झाला याचा अर्थ आवळा देऊन कोहळा काढणे हे नाही. त्याला काय होतंय म्हणजे छोटी गोष्ट द्यायची त्याच्याकडनं मोठी घ्यायची या अर्थाची हा त्याला समर्पक होत नाही. कोल्हा काकडीला राजी ही सुद्धा त्याच्याशी म्हण होत नाही. रात्र थोडी सोंगे फार म्हणजे काय, वेळ कमी पडतोय आणि नाटक खूप करावं लागतं, अशा वेळी ही म्हण आहे, ती नाही. मग डोंगर पोखरून उंदीर काढणे म्हणजे काय, तर ही म्हण आहे खूप परिश्रम करणे आणि कमी लाभ मिळणे. बघा आता मला एक सांगा, एवढा मोठा डोंगर आहे समजा, एवढा मोठा डोंगर खोदला, हम्म एवढा मोठा डोंगर खोदला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एवढी एवढीच कामाची गोष्ट सापडली, तर तुम्ही काय म्हणताल, काय आम्ही खूप मोठं काम केलं आणि एवढं एवढं आम्हाला उंदीर सापडला. मग ही म्हण डोंगर पोखरला, डोंगर उकरला आणि उंदीर सापडला, कळलं? अशा अर्थाची म्हण आहे. पुढे बुडत्याचा पाय खोलात, बुडत्याचा पाय खोलात. बघा बरं काय म्हण आहे, बुडत्याचा पाय खोलात या म्हणीचा अर्थ सांगा. सगळ्या बाजूने प्रगती, प्रगती असेल तर पाय खोलात जाईल का? नाही. खोलात जाणे म्हणजे नुकसान होणे. मग सर्व बाजूने अधोगती का अथक परिश्रमाने यश मिळवणे का खोल पाण्यात बुडणे, हे नाही. अथक परिश्रमाने हे नाही. सर्व बाजूने प्रगती का सर्व बाजूने अधोगती? बुडत्याचा पाय खोलात. जर जो बुडणार आहे तो आणखी खोल खोल चालला म्हणजे काय झाला, त्याची अधोगती होत चालली. अधोगती, अधो म्हणजे काय, खाली जाणार. बघा काय म्हणतोय, या शब्दाचा अर्थ जर तुम्हाला माहित असेल तर बाकीचं कळेल. अधोगती, ती जी गती आहे ना ती अधोमुख आहे, खाली जाणारी आहे. आणि प्रगती, प्रगती कोणती गती, प्रगती म्हणजे वर होत जाते त्याची, ठीक आहे, प्रसरण पावते, त्याचा वेग वाढतोय, त्याचं उद्दिष्ट वाढतंय, त्यावेळी प्रगती. ही प्रगती नाही. म्हणून ही जी म्हण आहे बुडत्याचा पाय खोलात, याला पर्यायी म्हण आहे सर्व बाजूने अधोगती होणे. ठीक आहे. पुढचं, थोडी सवलत दिल्यास सर्वच गिळंकृत करण्याची प्रकृ वृत्ती. आता त्याला थोडी सवलत दिली, तो तो म्हटला, एखादा म्हटला मला एक दोन तीन लाडू दे त्या टोपलीतले, ठीक आहे ठीक आहे घे एक दोन तीन. मग हा बसला बरोबर, एक दोन तीन लाडू खायला, मग दोन खाल्ले, त्याने पाहिलं कोणीच नाही, बरं अजून दोन खाल्ले, ठीक आहे चार झाले, मग अजून कोणी चालले नाही, अजून दोन चार खाल्ले. अरे लाडू तर सगळे दहा बारा होते आणि यांनीच पाच सहा खाऊन घेतले. म्हणजे याला थोडी सवलत दिली, थोडे लाडू खा, आणि हा सगळंच खायला निघाला, बरोबर की नाही? मग ज्यांनी तयार केले त्यालाच जर दोन ठेवले, ज्यांनी दहा वाजवले, मग म्हणजे दहा संपवले, म्हणजे याचा अर्थ काय झाला? भटाला दिली ओसरी, भट हातपाय पसरी, का आपला हात जगन्नाथ, आडला हरी नारायणाचे, आडला हरी धरी गाढवाचे पाय, की माकडाच्या हातात कोलीत. काय अर्थ होईल सांगा, सांगा काय?
थोडी सवलत दिली ते सर्वच गिळंकृत करतो. या म्हणीला समर्पक म्हण आहे भटाला दिली ओसरी भट पाय पसरी. म्हणजे बाहेर पाऊस पडत असल्यामुळे एखादा भिक्षुक असेल, त्याला सांगितलं बस बाबा इथं, हा पडवीत बसला तो, थोडा वेळ बसला, त्याच्यानंतर त्याने तिथं सतरंजी टाकली, मग झोपला, त्याच्यानंतर पुन्हा त्याने अजून पसारा लांबवला. मग अशा वेळी त्याला म्हणतात भटाला दिली ओसरी आणि भट हात पाय पसरी. मग एक दिवस एक भट आला, मग त्याने दुसऱ्या दोन तीन भटाला बोलवलं, मग ते दोन तीन आले, त्यांनी आणखी एक दोन बोलवलं. असं जर झालं तर काय होतं? हेच थोडी सवलत दिली, सर्व गिळंकृत केले. समजले? ओके, चला पुढची म्हण बघू. कर्तृत्व दाखवायचे असेल तर स्वतःचे परिश्रम, स्वतः परिश्रम करावेत. मोकळीक मिळालीच तर पाहिजे तेवढे लुटावे, याचा अर्थ काय? बघा आता ही मोठी म्हण आहे, प्रश्न वेगळा आहे. कर्तृत्व दाखवायचे असेल तर स्वतः परिश्रम करावेत किंवा स्वतः मोकळीक मिळाली असेल तर पाहिजे तेवढे लुटावे. दोन्हीला समर्पक काय? भटाला दिली ओसरी भट पाय पसरी, की आपला हात जगन्नाथ, की माकडाच्या हातात कोलीत, की आडला हरी नारायणाचे धरी गाढवाचे पळा. मोकळीक दिल मिळालीच तरी पाहिजे तेवढे लुटावे असा अर्थ होतो का? सांगा याचा अर्थ काय? ठीक आहे. भटाला दिली ओसरी, कर्तृत्व दाखवायचे असेल तर स्वतः परिश्रम करावे, आपला हात जगन्नाथ, आपल्याच हाताने आपण जितके कष्ट केले तशा पद्धतीने आपण प्रगती करू शकतो. माकडाच्या हातात कोलीत तर हे तर नाही, माकड काय करेल, आग लावीत हिंडल. हम्म आडला हरी नाडवा गाढवाचे पाय धरी नाही. चला या दोन पैकी जे योग्य असेल ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे. काय करायचंय? हा, दोन पैकी तुम्हाला जो योग्य वाटतो तो पर्याय म्हणीचा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. ठीक आहे, चला ओके. अशाच प्रकारच्या म्हणींचा तुम्ही अजून सराव करायला हवा. आणि ह्या ज्या म्हणी किंवा त्याचे प्रश्न आहेत, हे जे प्रश्न आहेत ह्या प्रकारचे तुम्हाला आणखी बरेचसे प्रश्न तुम्ही सरावात घेतले पाहिजेत. मी तुम्हाला आधीच म्हटलं की तुमच्याकडे कमीत कमी तीनशे ते चारशे म्हणींचा संग्रह असायला हवा. किती? तीनशे ते चारशे. हे बघा, एक दोन म्हणी सांगतो. पडत्या फळाची पडत्या फळाची आज्ञा, पडत्या फळाची आज्ञा म्हणजे स्वतःच्या इच्छेप्रमाणे गोष्टी घडणे. जसं फळ पडतंय आपल्याला तशा पद्धतीने त्याचा हे होणे, हा त्यावेळी अशा प्रकारची म्हण असते, पडत्या फळाची आज्ञा. ठीक आहे, ओके.
त्याच्यानंतर पळसाला पाने तीन. सगळीकडेच अशाच प्रकारची समान परिस्थिती असते, सगळीकडे समान परिस्थिती. ठीक आहे. मग अशा वेळी ही म्हण वापरतात की पळसाला पाने तीन. हम्म त्याच्यानंतर पदरी पडले पवित्र झाले, मिळालेल्या वस्तूच्या दोषाकडे दुर्लक्ष करणे. ठीक आहे. आता वेळेअभावी आपण याच्यामध्ये फक्त प्रश्न पाहिले. पुढच्या पुढच्या भागामध्ये आपण या सगळ्या म्हणी बघणार आहोत. ओके, पुढच्या भागात या सगळ्या म्हणी पाहू. आजचा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.